नमस्कार. रमा आणि अक्षय भांडत असतात. ते बघून आरोहीला खूपच बरं वाटत असतं. ती म्हणते, माझे आई बाबा भांडतायत म्हणजे त्यांच्यात नक्कीच प्रेम आहे. अक्षय आणि रमा भांडता भांडता एकदम जवळ येतात आणि दोघंही एकमेकांकडे बघत राहतात. रमा म्हणते, तुमची मुलगी ना तुमच्यावर गेली आहे, तिला ना शिस्त राहिलेली नाही आहे, खूप पसारा करून ठेवते, ओला टॉवेल बेडवर टाकते. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, हे सगळे ना तुझे गुण आहेत. तेव्हा रमा म्हणते, काही, मी माझा टॉवेल व्यवस्थित ठेवते, वाळत घालते, ती तुम्हीच आहात ओला टॉवेल बेडवर ठेवता. आता जर तिने ओला टॉवेल बेडवर ठेवला तर ती तुमच्यावर गेली आहे आणि ओला टॉवेल जर तिने वाळत घातला तर ती माझ्यावर गेली आहे. तेव्हा अक्षय म्हणतो, वा ग वा, चांगलं झालं तर तुझ्यावर आणि वाईट जर काही चुकीचं वागली तर माझ्यावर गेली आहे, असं नाही होऊ शकत, कारण चांगलं काही तिने केलं तर ती माझ्यावर गेली आहे. तेव्हा रमा म्हणते, नाही, अजिबात नाही, कारण तुम्ही कसे आहात ना मी चांगलं ओळखते. तेव्हा अक्षय म्हणतो, तू मला चांगलं ओळखतेस. असं दोघीही एकदम प्रेमाचं भांडण करत असतात. भांडण झाल्यावर अक्षय हा बाहेर येतो. तर इकडे इरावती फोनवर बोलत असते आणि आरोही तिकडून धावत येते आणि तिचा धक्का इरावतीला लागतो आणि इरावतीचा फोन खाली पडतो. तेव्हा इरावतीला आरोहीचा खूप राग येतो. ती आरोहीला ढकलून देते आणि म्हणते, मूर्ख मुली, तुला बघून चालता येत नाही का? मी किती महत्त्वाचं फोनवर बोलत होती आणि माझा एवढा महागडा फोन तुझ्यामुळे खाली पडला. तुझा धक्का लागला आणि माझा फोन खाली पडला. मूर्ख मुली, एवढंही तुला कळत नाही का? आता ते सगळं अक्षय बघतो आणि अक्षयच्या तळपायाची आग मस्तकात जाते. इरावतीने आरोहीला ढकलून दिल्यामुळे आरोही खूप घाबरलेली असते आणि खूप रडत असते. आरोही का रडते म्हणून धावत रमासुद्धा बाहेर येते आणि जाऊन आरोहीला जवळ घेते आणि म्हणते, काय झालं आरोही बाळा? आरोही म्हणते, आई, ही आत्या आजी आहे ना मला ओरडली. ते ऐकून आता रमाला खूपच राग येतो. अक्षय पुढे येतो आणि म्हणतो, आत्या, अगं एवढ्या लहानशा मुलीला तू ढकलून दिलंस, तुला काहीच नाही वाटलं? तेव्हा इरावती म्हणते, अक्षय बास, ती ना बिघडत चालली आहे, ती आगाव होत चालली आहे, तिच्यावर अजिबात कसलीच भीती राहिली नाही आहे. संस्कार तर नाहीच आहेत, पण भीतीसुद्धा नाही वाटत तिला कसली. अरे तिने मला धक्का दिला आणि माझा मोबाईल खाली पडला. तेव्हा अक्षय म्हणतो, आत्या खोटं बोलू नकोस, ती धावत येत होती, तिचा लक्ष नव्हता, चुकून तिचा धक्का तुला लागला. तिने चुकून तिचा धक्का लागला, पण तू मुद्दामहून तिला ढकललंस. अगं तू मोठी आहेस ना, ती लहान आहे आणि तुझा एवढा महागडा फोन तुटला म्हणून तू तिला एवढं बोलायचंस. अगं असे तुला पाहिजे तेवढे मोबाईल मी आणून देईन, पण माझ्या मुलीला जर काही बोललीस ना तर याद राख, इथून पुढे काहीही बोलायचं नाही. आणि तिला ढकलून तर कशी देऊ शकतेस गं तू? रमा म्हणते, इरावती आत्या, आता तुमचं अति होतंय हा, मी तुम्हाला आधीच सांगितलंय, माझ्या मुलीच्यापासून लांब राहायचं, तिच्या वाटेला सुद्धा जायचं नाही. तिला ढकलून का दिलं तुम्ही?
आता रमा आणि अक्षय इरावतीला खूप काही बोलत असतात. इरावती खाली मान घालून सगळं ऐकत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.